शहरात कचरा उचलण्याचे काम करणाऱ्या पंच्याऐंशीहून अधिक कंत्राटी कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत त्यांचे मानधन प्राप्त झालेले नाही. त्यामुळे पंधरा तारखेपासून त्यांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर ते पालिका कार्यालयासमोर आंदोलन करणार आहेत. आज माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा इशारा देण्यात आला.
कंत्राटी कामगारांनी संप पुकारला आणि तो संप पुकारल्यानंतर त्याला आम्ही सगळे, मी होतो, सुरेश गोगटे, विलास जाधव, आणखीन काही नगरसेवक वगैरे एकत्र येऊन एक गणपतीच्या अगोदर होणं हे योग्य वाटत नाही होतं आणि ते थांबावं म्हणून प्रांत अधिकाऱ्यांकडे कामगारांची बैठक घेतली गेली आणि बैठकीमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपण याच्यावर चांगला असा तोडगा काढून कामगारांचा तात्काळ पगार काढू, कारण गणपती सण हा कोकणातील सगळ्यात मोठा सण असतो आणि प्रत्येक कामगारांच्या घरामध्ये गणपती बसलेले होते. अशा वेळी त्यांचा पगार काढला गेला आणि त्याचा उद्रेक म्हणून परवा आता पंधरा तारीखला संपावरती बसण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कामगारांची, कंत्राटी कामगार यामध्ये कोणतीही चूक नाही, परंतु प्रशासन इथं टोलाटोली करतं. गेले एक वर्ष ह्या सावंतवाडी नगरपरिषदेमध्ये मुख्याधिकारी नाही. एक महिन्यामध्ये एक बाई आली, त्यांनी दोन तीन माड तोडले, परत माडाची झाडं समोरची तोडली, परंतु दोन महिन्याभरात त्यांनी बंद करून गेले. एक एक महिना एक एक वर्षभर ह्या नगरपंचायत मुख्याधिकारी हे दुर्दैव मानावं लागेल आणि कामगारांना न्याय देण्यासाठी पुढच्या पंधरा तारीखला पंधरा उद्याच्या पंधरा सप्टेंबरला आम्ही उपोषणाला बसून बेमुदत कायम उपोषणाला बसत होतो. त्या दिवसापासून कंत्राटी कामगार काम बंद करतील.